जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी औरंगजेबची कबर हटवण्याची केली मागणी. सध्या महाराष्ट्रामध्ये औरंगजेब यांची कबर हटवण्याच्या मागणीवरून जोरदार वादंग सुरू असतानाच आज दिनांक अठरा रोजी मंगळवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास मुंबई इथं जालन्याचे आमदार अर्जुनराव खोतकर यांनी माध्यमांशी संवाद साधत असताना औरंगजेब यांची कबर लवकरात लवकर हटवण्याची मागणी केली. यावेळी माध्यमांशी बोलताना आमदार खोतकर म्हणाले की औरंगजेब यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घराण्यावर जो क्रूरपणे अत्याचार केला त्याबाबत कोणतीही औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी विरोध करणार नसून मुसलमान लोकसुद्धा कबर हटवण्याची मागणी करत असल्याचं खोतकर म्हणालेत. पुढे बोलताना आमदार खोतकर म्हणाले की नुकताच प्रदर्शित झालेला छावा चित्रपट पाहिल्यानंतर तरुणांमध्ये प्रचंड चीड निर्माण झाली असून कबर हटवण्याची मागणी सर्व स्तरातून होत असल्यानं शासनाच्या वतीनं ही कारवाई लवकरात लवकर करण्यात येईल असं ख- खोतकर म्हणालेत.
श- शंभर टक्के जनभावना आणि जनमानसाची भावना हीच आहे की आता अ, ज्या पद्धतीनं अ, संभाजी महाराजांचा छळ झाला त्या पद्धतीनं औरंगजेबाची कबर आता आमच्या भागात नको.
परंतु विरोधक म्हणतात की खोतकर साहेब
पण यावरती या या- या कबर काढण्यावरतीच आता कुठेतरी अ, आपलं सरकार हे ठाम अ, दिसतं आहे. लोकभावना लक्षात घेता लवकरच त्याबाबत निर्णय होऊ शकतो.
निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा या संदर्भातला निर्णय घेतील. मग पण ब- जनभावना सोबत अ, मुख्यमंत्र्याला सुद्धा जावं लागणार.
खोतकर साहेब पण खोतकर साहेब पण खोतकर साहेब पण या कबरीवरतून एक वाद असा आहे की महागाई असेल, बेरोजगारी असेल, या सगळ्या गोष्टी राज्यात सुरू असताना या कबरीच्या मागे, औरंगजेबाच्या मागे आडून लपून आडून ल- ल- म्हणजे लपून बसण्याचं काम जे आहे ते सत्ताधारी करतात असं विरोधकांचा आरोप आहे तुमचा.
सर, कल नागपुर में जिस तरह से दो गुटों के बीच में हंगामा हुआ, क्या कहना चाहते हैं सर? हिंदी में जानना चाहेंगे।
नाही, विरोधकांना हे आरोप करावेच लागतील, कारण की आता त्यांच्या हातात काही राहिलं नाही. परंतु हा वाद जो आहे तो ब- विच- तुम्ही विचार करा की ज्या औ- कुरुकर्मा औ- औरंगजेबाने अ, संभाजी महाराजांचे अतोनात छळ केला, तरुण पिढी कशी पाहू शकेल त्यांच्या कबरीकडे? त्यामुळे हे हटवलं पाहिजे हे सर्वांचं मत आहे आणि हे मुसलमान सुद्धा मागणी करतात.
पण नाही नाही पण इतिहास पण इतिहास
नाही, असं अजिबात नाही, अजिबात नाही.
पण इतिहासकार असंही म्हणतायत की ते औरंगजेबाची कबर ही कुठेतरी
नाही, असे शक्ती असे शक्तीस्थळ आम्हाला नको.
नाही नाही ती शक्तीस्थळं नाही आहेत, मात्र ती हिंदूंसाठी शक्तीस्थळं ठरू शकतात की जो महाराष्ट्रावर चालून आला त्याचं कबर इथेच गाडली, हे त्याचं प्रतीक आहे, हे असंच राहावं आणि इतिहास लोकांपर्यंत तसाच जावा असं देखील काही जणांचं मत आहे.
नाही, त्यांच- ए- त्यांचा एक कण सुद्धा आमच्याकडे नको. कबरच का, एक कण सुद्धा आमच्याकडे नको.
जिस तरह से महाराष्ट्र में बयानबाजी हो रही है, किस तरह से देखते हैं?
नहीं, अ, देखिए, आप जानते हो, सभी इतिहास जानते हो कि जिस तरह से औरंगजेब ने शासन किया है और वो जो मा- छत्रपति शिवाजी महाराज के घराने के ऊपर जो अन्य अ- अ- अत्याचार उन्होंने किए, ये कोई भी सहन, शिव प्रेमी सहन नहीं कर सकता. आप भी नहीं कर सकते, हम भी नहीं कर सकते. अब ये संभाजी महाराज के पिक्चर के माध्यम से और बातें सामने आई तो युवकों का खून खौला है और मुझे लगता है कि अ, कब्र वहां से हटानी चाहिए.
तर जनभावना लक्षात ध्यान में.
लेते हुए ये कबर इस महाराष्ट्र में नहीं चाहिए. इसी दौरान सरकार कुछ आगे की ताकत है.
हो, शासनाने हे लवकर लवकरात लवकर काढलं पाहिजे. शासन ने जल्दी से जल्दी कब्र को निकालना चाहिए.